माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरकडून कोल्हापूरकडे भरधाव वेगाने निघालेल्या बोलेरो गाडीने हायवेवर रस्त्याच्या डागडुगीचे काम करणाऱ्या दोन कामगारांना जोराची धडक दिल्याने दोघेजण जागीच ठार झाले. बोलेरो गाडीतील दोघेजण गंभीर जखमी झाले असून हा अपघात बुधवारी सायंकाळी पाच वाजता मंगळवेढाजवळ घडला. मंगळवेढा solapur महामार्गावर मंगळवेढापासून चार किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या डागडुगीचे काम चालू होते. ही कामे मध्य प्रदेशमधील कामगार करीत होते. त्यानिमित्ताने प्लॅस्टिक बॅरिकेड देखील लावले होते. सोलापूरकडून कोल्हापूरकडे भरधाव वेगाने निघालेल्या एम एच झिरो नऊ जी एम वीस एकसष्ट या बोलेरो गाडीने बॅरिकेड तोडून काम करणाऱ्या कामगारांना उडविले. यामध्ये दोन कामगार दूरवरून फरफटत जाऊन जागीच ठार झाले. जीप गाडी रस्त्यापासून पंचवीस ते तीस फुटापर्यंत फेकली गेली. यामध्ये देखील दोघे जण होते. यातील महिला गंभीर जखमी झाली असून या अपघाताच्या पंधरा मिनिटापूर्वीच हे दोन कामगार मंगळवेढा येथून पाणी पिऊन कामावर गेले होते, अशी माहिती डीबीएलचे कर्मचाऱ्यांनी दिली. दरम्यान महामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद हिटे यांनी घटनास्थळी भेट दिली.